आम्ही आता जी कारवाई केली सांगण्यामध्ये अवैधरित्या जुगार व दारू विक्री या हॉटेल मटन भाकरी सिवनंद तालुक्यामध्ये हे गाव आहे हा जो लोकांचा जुगाराकडे व जो अवैधरित्या दारू विक्री व कन्झम्शन कडे जो आहे त्याच्याच बरगडा मोडण्यासाठी आम्ही ही के कारवाई केलेली ही कारवाई मध्ये बरेचसे आम्ही व्यक्ती आमच्या ताब्यात घेतलेले त्या व्यक्तींसोबत तेथे स्थित असलेले जे काही फर्निचर्स आहे फर्निचर म्हणजे काय तर जुगारामध्ये वापरले जाणारे टेबल ज्यामध्ये वरती कपडा लावून त्याच्यावरती रेषा किंवा आकडेवारी करून त्याच्यामध्ये ते खेळ खेळले जातात अंडर बाहेर सारखा खेळला त्याचबरोबर कॅसिनो चेअर्स त्याचबरोबर उच्च दर्जाचे कॅसिनो कॉईन्स एक पेटीमध्ये जवळपास एक शंभर पॉईंट चव्हाण असतात आणि एका पेटीच्या पाणीची किंमतही पन्नास जास्त असतो असे कॉइन्सही आपण त्यातून जप्त केलेले आहेत त्यामध्ये जे काही लोक आता आहेत त्यांची चौकशी चालू आहे कुठल्या कुठल्या पद्धतीचे त्यांनी त्या ठिकाणी पैशाची लढाई केलेली त्याचबरोबर तेथे आम्ही सोळा लाख वरती आम्ही कॅश ही जप्त केलेली त्याचबरोबर फोर व्हीलर्स आणि टू व्हीलर्स जे की ह्या जुगाराच्या ट्रान्झॅक्शनचा भाग आहे जे आम्हाला कॅश सापडली काही कॅश ही त्या व्हेकल्स मध्येही उपलब्ध होती ते आम्ही ती कॅश सर्च करून ती यूज केलेली आहे त्यामुळे हे जे काही व्हेकल टू व्हीलर विथ देअर मोबाईल फोन्स आणि तिथले जे पदेच आहे सगळ्यांचं आम्ही एकंदरीत जप्ती दाखवलेली आहे आणि त्या अनुषंगाने पंढरपूर किंवा इतर सोलापूर ग्रामीण भागामध्ये माननीय पोलिस अधीक्षक अतुल कुलकर्णी सर आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे जे काही धंदे चालू आहेत हे चालू आहेत ते नगर आणत चालू आहेत की कुठेतरी कुठल्या हॉटेलच्या मागे लपून छपून हे जे ही धंदे चालू आहेत त्यांच्यावरती नक्कीच आम्ही त्यांचा दरगडा मोडण्याचं जे काम आहे ते आम्ही नक्कीच करणार आहोत आणि त्यासाठी कुठलीही माहिती मी आपल्या सोशल मीडियाच्या आपल्या इथल्या नागरिकांना व आपल्या ग्रामस्थांना सर्वांना मी एक एक, एक त्यांना विनंती आहे माझ्याकडे की त्यांना अशी कुठलीही माहिती जर कुठे मिळाली त्वरितच आमच्या एसडीपीओ पंढरपूर माझा नंबर वेबसाईटवरती नक्कीच आहे तुम्ही मला सर्वांनी कॉन्टॅक्ट जरी केला माहितीसाठी प्रदान केली त्याच्या की आपली कठोर कारवाई होईल याची निश्चितता तुम्ही माझ्याकडून येतो घ्या जे रेतीचा तुम्ही रेतीच्या संदर्भात तुम्हीचशा मोर दॅन फिफ्टी फक्त पंढरपूर सब डिव्हिजनची गोष्ट करत आहे आपण व्यक्तींना तडीपारीचा प्रस्ताव पाठवून ते मंजुरी घेऊन तडीपारी केलेला आहे तडीपारी इज लाईक लॉंग टर्म सोल्युशन की बाबा एक दोन वर्षासाठी इथून बाहेर जातो तर त्याचबरोबर आपण जे रेग्युलर कारवाई करतो त्याचबरोबर जे मी आपण सांगितलं इन्फॉर्मेंट असतात इंटेलिजन्स सोर्सेस असतात त्यातून जीही काही माहिती मिळते आम्ही तिथे जाऊन कारवाई करतो त्याच्यामुळे काय होते एक आपल्या पोलिसांची व प्रशासनाची दहशत निर्माण होते जेणेकरून आपली कठोर कारवाई केली जाईल या गुन्हेगारांवरती जे अवैधरित्या दारू विक्री विक्री करणारे व्यक्ती असू शकतात किंवा जे रेती चोर आहेत तेही असू शकतात त्यांच्यावरती ते आपली कठोर कारवाई आता तडीपारी आम्ही कारवाई आहोत त्याच्या पलीकडे जाऊन एमपीडीए मकोका सारखे ऑर्गनाईज जे ग्रुप्स असतात त्यांच्यावरती बंधन लावण्यासाठी जे काही ऍप्स आपल्याकडे उपलब्ध आहेत वापर करून आम्ही कटर त्यांच्या एक अशी टीम संघटित असते नक्कीच काही माहिती आहे जे आम्ही तुम्हाला सद्यस्थितीत देऊ शकणार नाही टीम तयार आहेत एसडीपीओ पंढरपूर अलॉग विथ सोलापूर ग्रामीण वेगवेगळ्या पद्धतीच्या टीम्स बनवलेल्या आहेत हे टीम्स चेक्स अँड काम करतात आणि माहिती गोळा करण्याचे काम करतात आता एस पी सरांनी मागणी केली आणि त्यानंतर एकंदरीत आम्ही जे कारवाई केली आहे त्याचा अहवाल नक्कीच पोलीस अधीक्षक कार्यालयात पटणार आहोत झाले गेले जी जी जे दुहेरी हत्याकांचं जे प्रकरण झालं आपल्या इथे जुलै पंधरा जुलै रोजी हे प्रकरण दुखद इन्सिडेंट झाला त्याबद्दल तपास चालू आहे पोलीस स्टेशन पंढरपूर उपविभाग त्याचबरोबर एल सी बी ऑफ सोलापूर ग्रामीण आणि एस पी सर स्वतः त्याचबरोबर हे जे चार टीम मी तुम्हाला सांगितलं त्यांच्याही पलीकडे आपण एक्सटर्नल हेल्प जे की पुणे व मुंबई मध्ये स्थित असलेले जे सायबर ॲनालिस्ट किंवा स्पेशलिस्ट असतात त्यांनाही आपण रोपिन केलेलं आहे मान्य एस पी सरांच्या अंतर्गतच ह्या चार टीम सध्या ऑपरेट आहेत सर तीन दर तीन दिवसांमध्ये सर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे ताँ� आमची अभ्यासन काही माहिती किंवा इन्फॉर्मेशन किंवा कुठला लीड मिळावा का त्याबाबत आमची मीटिंग होत आहे तीन -चिन्दर, तीन दर तीन तीन दिवसांमध्ये आता आपण जे फील्डवरचे वरचे जे काही तपास जो आहे तो त्याच्यात आपण जे काही निष्पन्न करता आला ते आपण केलेलं आहे परंतु आता काय टेक्निकल मी बघितलं सर आजकालच्या ह्या ह्या अलीकडे ह्या वर्षामध्ये किंवा आजकालच्या ह्या सोशल मीडिया आणि टेक्निकल च्या ता काळामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर करून बरेचसे गोष्टी उघडकीस येतात त्यामुळे मोबाईलचा जो व्हॉट्सअप कॉल चॅट त्याचबरोबर इंस्टाग्राम फेसबुक ह्यावरती ही आपण त्या दिशेने सुद्धा आपला शोध चालू आहे सोशल मीडिया चा पॅटर्न ओळखण्यासाठी कुठल्या एका व्यक्तीचा आरोपीचा त्यासाठी एक स्पेशल आपण जसं आधी सांगितलं सायबर टीम आहे आपली ती टेक्नॉल टेक्निकल आस्पेक्ट वरती आता काम बघणं सुरू आहे त्याचबरोबर फील्ड वरती आम्ही आमची चौकशी चालू ठेवली आहे लवकरच त्याचाही आम्ही कमेडामधून त्याचंही जे आरोपी आहे त्यांची निष्पन्नता करून त्यांच्यावरती कठोर कारवाई करू सी सी टी व्हीचा आपल्या पंढरपूर उपभा उपविभागामध्ये विशेष करून वारीच्या अनुषंगाने आपल्याकडे कव्हरेज भरपूर चांगला आहे ही जी माहिती आहे जी आपण सांगितली की बंद होते आय डोंट थिंक इट टू सीसीटीव्ही सी म्हणजे हे जे प्रकरण झालं ज्या घरामध्ये झालं त्याच्या आजूबाजूचा परिसर बघतात तिथं झाडं वाढलेली आहेत मोकळा एरिया आहे आणि कुठेही कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट तिथे आजूबाजूला नाही जनरली आपण बघतो की कमर्शियल एस्टॅब्लिशमेंट सी कव्हरेज आहे ते जास्त असतं त्यामुळे तिथे सी सी टी व्ही उपलब्ध नाही आहे मुळत कॅमेरेच तिथे नाही आहे त्यामुळे तिथे सी सी टी व्हीच्या अनुषंगाने कुठली वाटचाल आपल्याला करता येत नाही बट वी हॅव इंटिग्रेटेड सी सी टी रूम इन आर इन आर कॅपॅसिटी सो ते सी सी टी व्ही रूम्स जे सी सी टी व्ही आहेत अनेक बसवलेले त्या सगळ्यांचा एकंदरीत आपण अॅनालिसिस सी सी टी व्ही इंटिग्रेटेड रूममध्ये करू शकतो तिथून आम्ही नक्कीच तपास करत आहोत की कुठली लीड मिळते का कुणी uh, जो व्यक्ती uh, जिथे कार्यरत होता तिथून येताना काही कुठे पाठला करतात बघा किंवा इतर असे जे लिड्स आहेत ते आम्ही नक्कीच मिळवायचा प्रयत्न करतोय आणि त्या दिशेने आपण चौकशी चालू आहे